ये सब हाफ स्लीव्स लोगे ना आपको ये सब थ्री फिफ्टी में आएंगे। कोरियन जैकेट्स आएंगे ये वाले, ये सब फोर हंड्रेड के रेट्स में आएंगे। ये आपको सेवन हंड्रेड में आ जाएगा। ये खादी कॉटन रहता है। ये
हॅलो, मी काजल बागुल, Majja Pink मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज मी आले बांद्रा लिंकिंग रोड मध्ये, जिथे तुम्हाला मिळणार आहेत korean tops आणि कॉर्सेट. चला तर बघूया यांच्याकडे नक्की काय प्राइस रेंज आहे, काय व्हरायटीज आहेत आणि किती सारे ऑप्शन्स आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सो आपके पास korean tops है, क्या रेंज है आपके पास?
ये सब हाफ स्लीव्स लोगे ना आपको ये सब थ्री फिफ्टी में आएंगे। ये कोरियन जैकेट्स लोगे ये सब फोर हंड्रेड में आएंगे।
ये कोरियन जॅकेट्स आहे.
हाँ, ये कोरियन जैकेट्स आएंगे ये वाले, ये सब फोर हंड्रेड के रेट्स में आएंगे।
तुम्ही बघू शकता किती क्लासी आणि ट्रेंडी वाटतंय हे. खूप छान लुक येईल जेव्हा तुम्ही हा वेअर कराल आणि मटेरियल पण खूप छान आहे. अ, यावर तुम्ही आणखीन काही ऍड करून तुम्ही वेअर करू शकता. ब्लॅकमध्ये, आतमध्ये इनर्समध्ये हा व्हाईट, ऑफ व्हाईट आहे, ब्लॅक आहे, खूप सुंदर आणि ट्रेंडी आहे खूप हे सध्या. और इसका प्राइस रेंज क्या है, क्या स्टार्टिंग है इसकी?
ये पूरा फुल हैंड लोगे आपको फोर हंड्रेड में आ जाएगा। ये सब लोगे तो आपको थ्री फिफ्टी में आएंगे सब।
स्लीवलेस टॉप्स पण आहेत त्यांच्याकडे, काही खूप छान छान स्लीवलेस टॉप्स आहेत, बघू शकता तुम्ही. हे सध्या trendy tops आहेत, खूप छान लुक येईल जेव्हा तुम्ही हा वेअर कराल. जीन्सवर किंवा ट्राउझर्सवर पण तुम्ही हे वेअर करू शकता. मटेरियल पण खूप छान आहे, सॉफ्ट आहे, कम्फर्टेबल आहे. कोरियन स्टाईल फॅब्रिक आहे हे, खूप छान मटेरियल आहे आणि कम्फर्टेबल आहे, जास्त कप-, अ, अंगाला टोचणारा सुद्धा नाहीये. खूप सुपर्ब वाटेल जेव्हा तुम्ही वेअर कराल. थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे टॉप्सची. खूप छान छान कलर आहे त्याच्यामध्ये. और ये
सेम थ्री फिफ्टी.
हे पण थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे. हाफ स्लीव्ज आहेत, korean tops आहे आणि हे खूप सध्या ट्रेंडिंग आहेत. तुम्ही वेअर कराल तर तुम्हाला खूप छान वाटेल. मला तरी खूप आवडलाय. बरेच व्हरायटीज आहेत याच्यामध्ये. कलर, कलर ऑप्शन पण खूप मिळून जातील तुम्हाला इथे. हा ब्लॅक पण खूप, अ, सुपर्ब वाटतोय कलर. हे काही वेगळ्या पॅटर्न मध्ये आहे. आता आपण हे मेश टॉप बघूया. सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये आहेत हे मेश टॉप. थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे मेश टॉपची. खूप सारे कलर ऑप्शन्स आहेत आणि हे मेश टॉप खूप, अ, कम्फर्टेबल असतात वेअर करायला. खूप छान छान आहेत, बघू शकता. बऱ्याच वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये आणि बऱ्याच वेगवेगळ्या, अ, व्हरायटीमध्ये आहे. कलर ऑप्शन पण खूप मिळून जातील तुम्हाला इथे. हे पण काहीतरी नवीन आहे, कोरियन फॅब्रिक बोलतात याला आणि, अ, विंटर सीझनसाठी खूप परफेक्ट आहे. खूप छान कलर पण आहे याचा.
कलर ऑप्शन पण खूप आहे त्याच्यामध्ये. हा ग्रीन पण खूप सुपर वाटतोय कलर. मस्टर्ड, हा मस्टर्ड येलो पण खूप छान आहे. आणि याची प्राइस रेंज फोर हंड्रेड पासून आहे. हे काही कोरियन स्कर्ट्स आहेत, खूप छान आहेत. हा ब्राऊन मध्ये तर खूप कूल वाटतोय. ट्रेंडिंग स्कर्ट्स आहेत हे सगळे. हा बघा, हा पण खूप छान वाटतोय, ब्लॅक मध्ये आहे. फोर हंड्रेड पासून तुम्हाला हे स्कर्ट सगळे मिळतील. तर आता आपण काही कॉर्सेट बघूया. कोरियन कॉर्सेट, खूप सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे कॉर्सेटचं. क्या व्हरायटीज है और क्या प्राइस रेंज आप बता सकते हैं?
ये आपको सेवन हंड्रेड में आ जाएगा. ये खादी कॉटन रहता है. ये
खादी कॉटनचं कॉर्सेट आहे,
ये स्टैंडर्ड साइज रहता है पूरा, medium L, X L, double X L कोई भी पहन सकता है इसको.
ट्रेंडी आहे सध्या. कपडा पण खूप छान आहे, वर्क पण बघू शकता तुम्ही, फ्लावरचं वर्क आहे याच्यावर. हा पण एक छान आहे,
और ये कॉटन में आएगा आपको, ये खादी कॉटन है ये भी.
कॉटन आहे हा कपडा, जास्त टोचणारा नाहीये, खूप एकदम कम्फर्टेबल लुक देणारा आणि क्लासी लुक देणारा हा कॉर्सेट आहे. ब्लॅक कलरची फ्लावरची प्रिंट आहे, खूप छान आहे.
ये सिक्स हंड्रेड में आ जाएगा आपको फाइनल.
सिक्स हंड्रेड पासून तुम्हाला हा कॉर्सेट मिळून जाईल इथे. खूप छान छान व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. हा पण एक खूप सुपर वाटतोय आणि कपडा पण कम्फर्टेबल आहे. हा पण खूप सुंदर आहे आणि खूप छान वाटतोय. वर्क पण खूप छान आहे. काहीतरी वेगळं आणि युनिक तुम्हाला जर ट्राय करायचं असेल हा कॉर्सेट तुम्ही ट्राय करू शकता. क्या इसका भी सेम प्राइस है?
ये सेवन हंड्रेड में आ जाएगा.
सेवन हंड्रेड. कॉटन आहे आणि वर्क बघू शकता, फ्लॉवर प्रिंटेड कॉर्सेट आहे हा. या व्यतिरिक्त तुम्हाला यांच्याकडे खूप कोरियन फॅन्सी टॉप्स पण मिळून जातील. खूप छान छान व्हरायटीज आहेत, कलर्स आहेत, वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये आहेत आणि ट्रेंडी असे टॉप्स यांच्याकडे korean tops मिळून जातील तुम्हाला.
ये आपको स्टार्टिंग फाइव हंड्रेड से आएंगे.
फाईव्ह हंड्रेड फाईव्ह हंड्रेड पासून तुम्हाला हे korean tops मिळून जातील इथे यांच्याकडे. तर तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करू शकता. खूप छान कलेक्शन आहेत आणि खूप छान टॉप्स आहेत, ट्रेंडी लुक आणि क्लासी लुक देणारे आहेत एकदम. जर तुम्हाला पण हे korean tops आणि कॉर्सेट हवे असतील तर तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करू शकता, जे आहे बांद्रा लिंकिंग रोडमध्ये आर डी नॅशनल कॉलेजच्या अपोजिट आणि सेव्हन एट गॅलरीच्या अगदी समोर. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि majja pink या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.